हे जे बाहेर निघालेत ना, हे सगळे त्याचे हे आहेत, हे पिसारा हे खूप मोठा वाढतो. असं म्हणजे मोर कसं आपलं चालतो ना तसं तो दिसणार आहे पुढे जाऊन तसं. हे सगळे पीस आता वाढायला चालू आहे त्याची. ह्याची हवे नवीन सगळे फोटो आहेत.
आता किती वय आहे त्याचं?
ही एक दहा महिन्याच्या आसपास आहे, दहा ते अकरा महिना.
बरं.
अजून ह्याला ही फुटायचे आहेत, म्हणजे मागची बाजू ही असतात ना, ते फुटायचे आहेत.
खाली गेले म्हणते. मंडळी नमस्कार. सध्या शेतीपूरक व्यवसाय म्हणून कोंबडी पालन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलं जातं. यामध्ये बहुतांश बळीराजा, शेतकरी राजा हा बॉयलर पक्षी पालनाकडे त्या ठिकाणी वळतोय आणि काही शेतकरी हे देशी पक्षीपालन त्या ठिकाणी करताय. पण आता फॅन्सी पक्षीपालनसुद्धा कोंबड्याचे त्या ठिकाणी व्हायला लागले. माझ्यासोबत कुडवाडीमधील श्रीकांत मोरे काका आहे. या मोरे काकांकडं विदेशी त्या ठिकाणी आणि जे फायटर पक्षी असतात कोंबड्यांमध्ये ते फायटर पक्षी त्या ठिकाणी आहे. parrot beak long tail नावाचा एक पक्षी, विदेशी पक्षी, फॅन्सी पक्षी पालनाचं काम श्रीकांत मोरे काका गेल्या काही दिवसांपासून करताय. यांच्याकडे कोलंबियन ब्रह्मा असेल किंवा हा parrot beak long tail नावाचा पक्षी असेल, हे असे विदेशी पक्षी त्या ठिकाणी ते पालन करताय. बाहेर राज्यातून हे पक्षी आणले जातात. या पक्ष्यांना त्या ठिकाणी फॅन्सी पक्षी म्हणून मोठी मागणी आहे आणि श्रीकांत शिंदे, श्रीकांत मोरे काका त्या ठिकाणी या फॅन्सी पक्षामुळे या आसपासच्या परिसरामध्ये चांगले आता ओळखू जाऊ लागले. या ठिकाणी यांच्याकडे असणाऱ्या या पक्ष्यांचं काय वैशिष्ट्य आहे आणि या पक्ष्यांना बाजारामध्ये कशी मागणी असते, हे पक्षी फॅन्सी पक्षी म्हणून त्या ठिकाणी पाळण्यासाठी सोपे असतात का, ही सगळी माहिती आपण श्रीकांत मोरे काकांकडून या ठिकाणी जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार.
काका, ही काय नाव आहे पक्षाचं?
ह्याचं पॅरेट बीक टेम्परटेल आसीलमध्ये मोडला जातो. हा शो क्वालिटी जातो, हा फाईटसाठी वापर केला जात नाही ह्याचं.
बर बर.
हा म्हणजे घरात म्हणजे शो क्वालिटी म्हणजे एकदम दिसायला तो टॉप लेवल दिसतो.
हं.
याची मागणी मुंबई, पुणा, पाकिस्तान, कुवेत म्हणजे परदेशात पण ह्या मागणी.
हं. हं. हं.
हा आप आपल्याला म्हणजे आपल्याच प्रजातीचा आहे, पण ह्याची मागणी बाहेर जास्त आहे.
बर.
कारण ह्याचं जी देखणं पण आहे, ह्याचं जी आपल्या लांबची जी शेपूट असते ह्याची जवळजवळ आता ही एक फुटाची आहे, तर ही अजून एक पाच ते सहा महिन्यात ही दोन फुटापर्यंत ही टेल जाते.
हां. बर. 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 हां.
आणि ह्याची जो चोच आहे ह्याची, ह्याला पोपटासारखा पूर्ण ह्याला बेंड आहे ह्या चोचीला ह्याच्या.
हां हां हां. बर बर बर.
आणि ह्याचं म्हणजे वैशिष्ट्य वेट चांगलं पाच किलोच्या आसपास गेन करतो हा वेट प्लस.
बर. हां.
आणि शोला ह्याचं कॉस्टिंग जास्त आहे. ह्याचं मार्केटला आज जर हा पक्षी मी आणताना पंधरा हजारला मला तिथं बसला होता, ट्रान्सपोर्ट दोन हजार रुपये म्हणजे सतरा हजारचा मेल, हा मेल माझा आहे.
बर. सतरा हजारला बसला. हां हां.
तेव्हा तो लहानमध्ये होता. आता आता हे आता ह्याचं हे झालेलं आहे, म्हणजे हा ॲडल्ट्समध्ये गेलेला आता.
हां. बर बर.
आता आता ह्याची किंमत रपली वीस हजारच्या प्लसच आहेत ह्याची किंमत.
बर.
ह्याची आता ही मादी आहे छोटी, ह्याची ह्या दोन मादी ह्याच्या, तर ह्याची किंमत मादी पाच हजारच्या प्लस जाते मादी.
हां. हां. मादी.
हा एक मादी पाच हजारच्या प्लस सिंगल मादी.
बरं, सिंगल मादी. हां.
तर अशा ती दोन मादी हा नर आणि एक ह्याची मादी तिसरी मादी आहे ती अंड्यावर आपण बसवलेली आहे.
बर. बर.
त्याचे अंडे जवळजवळ नऊ ते दहा अंडे आहेत. एक मादी साधारण हे नऊ ते दहाच अंडे घालते, असं खूप आपल्या म्हणजे कोंबडीसारखे अंडे घालत नाही.
बर.
आणि ह्याचा कालावधी वर्षातनं हार्डली तीन अंडे घालते, म्हणजे खूप असं अंड्याचं प्रमाण नसतं.
बर.
पण हे जे पिल्लू तयार होतं ह्याचं मागणी जास्त आहे, कारण एक पिल्लू साधारण आपल्याला दोन महिन्याचं पिल्लू ह्याचं तीन हजारच्या प्लस जातं.
हां. हं. बर.
आणि जसं वाढ होईल साधारण ते जर पिल्लू एकदम पाच चार महिन्याचं पाच महिने झालं तर दहा हजारच्या आसपास नर जातो आणि मादी पिल्ले हे पाच हजार असं म्हणजे विकलं जातं.
हं. हं.
लॉट जर
कुठली व्हरायटी आता आपल्या महाराष्ट्रातली आहे का?
नाही, ही तामिळनाडूमधली ती, तर तामिळनाडू केरळ त्या भागातलं ह्याचं सेलम ह्याचं ही आहे म्हणजे उगमस्थान सेलम जिल्हा आहे तिथनं आहे सेलम, हा सेलममध्ये मोडला जातो, तिकडचा आहे हा तामिळनाडूमध्ये सेलम केरळ तिकडे जास्त ह्याची मागणी जास्त आहे.
बर. बर. हं. बर. हं. आता याला जास्त फॅन्सी म्हणूनच लोक घेतात.
हा ह्याचा फॅन्सीमध्ये शो पीसमध्ये जातो, हा फॅन्सी म्हणून वापर केला जातो.
बर. हां.
दिसायला टॉप ब्रीड, शांत म्हणजे भांडणं नाही झगडा नाही, आपल्या आपल्या माद्याबरोबर राहणार आपलं असं म्हणजे.
हं. तुम्ही त्याला आता मगाशी अंडं पण खाऊ घालत होता, मग कोंबड्यांना अंडं खाऊ घालणं म्हणजे?
अंड आपण ह्यांना डाएटमध्ये ह्याच्या ओले शेंगदाणे, मोड आलेले धान्य आणि अंड हे डाएटमध्ये ह्यांना देतोच.
बर. बर.
त्याच्याशिवाय ह्याचं वेट गेन करणं, हाईट वाढणं किंवा ह्याची जी शाईन्स शायनिंग आहे ह्याच्या पिसावर त्यासाठी पण आपण फिश ऑइल च्या गोळ्या वापरतो.
बर. हां. हां, हां, हां. बर.
ह्या सगळ्या गोष्टी ह्यांना म्हणजे त्या पद्धतीने आपल्या देशी कोंबडी ठीक आहे टाकलं चरली आली राहिली असं नाही, ह्यांना त्या क्वालिटी सांभाळावं लागतं तेव्हा ह्याचं त्याची इम्प्रुव्हमेंट.
बर. हं.
कारण हा ब्रीडर आहे, ही जर तुम्ही नीट सांभाळा तर त्याची जी होणारी पैदास आहे त्याच्या अंड्यापासून जी होणारी पिल्लं तर त्या क्वालिटीचे टॉपमध्ये भेटतात.
हां. हं. हं.
तुम्ही ब्रीडरला म्हणजे कमी लेखून म्हणजे कमी सांभाळून जमत नाही, ब्रीडर टॉप क्वालिटी सांभाळा जावं लागतो, तेव्हा त्याची उत्पत्ती पण त्याच क्वालिटीची, मग ती पिल्ले आपल्याला मागणी त्या पिल्ल्यांची जास्त होती, असा प्रकार असतो तो.
बर. हं. आता हे फॅन्सी पक्षी पालन तुम्ही करताय, कधीपासून तुम्ही करायला लागलाय?
हां, ह्याच्यामध्ये आपल्याकडं कोलंबियन ब्रह्माची तुम्ही मागे एकदा मुलाखत दिली होती आपण, त्यानंतर असेल जे होते ते आपल्याकडं फायटरचे होते, म्हणजे फाईट खेळणारे.
बर, बर.
पण हा असेल फाईट नाही खेळणार, हा असेल फक्त आपल्याला शो क्वालिटीमध्ये पीसमध्ये दिला, कारण ह्याची चोच बेंड असल्यामुळे हा भांडणं करू शकत नाही, म्हणजे तो असेल भांडणं करतो, हा असेल भांडणं करत नाही.
बर. बर. बर.
हा जो आपण माझा नाद कसं तर दहा पंधरा वर्ष काम आहे पण नाद आहे, पण हा दरवेळेस कारण एक असेल तीन वर्ष असतो राहतो साधारण, मग त्याचं ते परत नवीन ब्रीड तयार करणं, नवीन आणणं काहीतरी, ह्या गोष्टी आपल्या चालू राहतात, म्हणजे काय ना काय काय ना काय नवीन मध्ये.
बर. हं. बर. फॅन्सी म्हणून तुम्ही आता हे पक्षी पालन करताय, मग याला कशी मागणी आहे का मग?
बरोबर. मला मी भुसावळपर्यंत पिल्ली पाळतो, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये आपला माल गेला, पुणा गेला, लोणावळा गेला, सातारा गेलाय, सांगली गेला, कोल्हापूर गेलाय, परत परांडा गेलाय, करमाळा, इकडं बार्शी, इथपर्यंत आपण पिल्ली सगळ्यांची पोच केली.
बर. हं. हं. बर.
रेल्वे काय पिल्ली रेल्वेने केली, काही पिल्ली स्वतः लोक येऊन घेऊन घेऊन गेले आणि आवडीने नेले, स्वतः मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन येऊन.
हं. हं.
आणि विशेष असं ह्या वेळेस वेळ आली की माझ्याकडे माझे ब्रिडिंग पेअरचं लोकांनी नेले ब्रह्माची.
बरं. हां.
आता जी काय ते माझ्याकडे वीस पंचवीस ब्रह्माची पिल्ली आहेत, म्हणजे एवढं म्हणजे जबरदस्त मागणी आहे उलट ह्याला.
हं.
म्हणजे आज माल आत्ता आपल्याकडे ब्लॅक कलरमध्ये तो हा ब्लॅक ऑस्ट्रोलॉपचा येतो, हा पण बाहेरचाच पक्षी आहे.
बरं, आता तुमच्याकडे विदेशी कुठले कुठले सध्या? बरं. हां.
त्यानंतर जॅपनीज बँटम म्हणून येतो, व्हाईट कलरमध्ये, छोटे असतात, मोठे खूप होत नाहीत, आपल्या देशी कोंबड्या सुद्धा बारके राहतं.
बरं. बरं.
त्यानंतर एक आहे तो अमेरिकन बँटम, पूर्ण पायाला खालीपर्यंत पिसं तो, आणि कोलंबियन ब्रह्मा.
बरं. हं. हं.
अशा आपल्याकडे जो पाच, हे पाच ते हा हा एक लॉंग टेल पॅरेट बिगमध्ये अशा पाच ते सहा व्हरायटी आपल्याला फॅन्सीमध्ये येतात.
आणि हा एक. हं. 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 बरं.
ह्याच्यामध्ये आपण आत्ता सध्याला फिळमीचे जात होते आपल्याकडं, जी जुनी इजिप्तीन चार हजार रुपये ती कोंबडी सेल आउट झाल्या, ते आत्ता बॅच शिल्लक नाही, तर त्या जवळजवळ वीस पंचवीस होत्या, मग तो टोटल बॅच गेलेली आहे.
हं. बरं. हं.
ते पॉलिश कॅप म्हणून येते व्हरायटी, त्यांच्या डोक्यावर पिस असतात, ह्याचं कसं तुरा तसं पुरं झुपका येतो, ती क्वालिटी होती, ती पण आपली सेल आउट झाली.
बरं, बरं. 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 बरं.
आणि सिल्की म्हणून येते, असं पूर्ण केसाला आपलं हां हा टोटल विकायला आपण फॅन्सी आणि सगळ्या ह्या क्वालिटीचा आपण सब देतो.
हं. म्हणजे सगळ्या तुम्ही विदेशी आणि फॅन्सी पक्षी तुम्ही विकायला ठेवता. हं.
म्हणजे
याचं अजून वेगळं काही वैशिष्ट्य काय सांगता येईल या पक्षाचं?
वेगळं म्हणून साहेब असं नाही, पण ह्याला खूप म्हणजे बघितला की नजरेत बसतो पक्षी, तुमच्या दरवाज्यात तो दिसला ना तो माणूस खूप म्हणजे म्हणजे ह्याला
बरं. हां. इतर पक्ष्यांमध्ये मॅच होतो का मग आता हा?
होतो ना, काय अडचण येत नाही. पण फक्त कसं होतं, हा मारतोय दुसऱ्या मोठ्या म्हणजे बारक्या पक्ष्यांना, कारण ह्यांना त्यामुळं आणि इनब्रिडिंग होऊन म्हणून आपण ह्यांना सेपरेट ठेवतो, ह्यांना म्हणजे असं दुसऱ्या पक्षात ठेवू, कारण मग इनब्रिडिंग व्हायचे चान्सेस असतात.
हं. बरं. बरं. हं.
इनब्रिडिंग झालं थोडं गोंधळ होतो, त्यापेक्षा सेपरेट ह्याला ब्रीड करायचं, सेपरेट ब्रिडिंग करून सांभाळायचं, जेणेकरून ह्याची पैदास चांगली व्हावी पुढं.
हं. हं.
मग ती मादी हा नर हा सेपरेट म्हणजे आपण सांभाळतो.
किती महिन्याची पिल्ले विकतात तुम्ही मग?
पिल्लू आपण साधारण दोन महिन्याच्या प्लस देतो. ह्याचं दोन महिन्याचं पिल्लू आपण आता पाच पिल्ली आहेत आपल्याकडं, तर ती पिल्ली साधारण आत्ताची त्याची कॉस्टच साडेतीन हजारच्या आसपास एका पिल्ल्याची कॉस्ट जाते.
बरं, हां. एक पिल्लू म्हणजे जोडी घ्यायची म्हटल्यावर सात हजारला मिळेल.
हां, अशी पाच हा सात हजारला, ही पण दोन महिन्याची, जसं एज वाढेल तशी किंमत जाते.
बरं. हां. हां.
तो जर सहा महिन्याचा जर पट्टा तयार झाला तर तो कॉस्टिंग दहा हजारच्या प्लसच करणार, प्लस एक एक साहेब नर, हा एकच नर, नरला हा वीस हजारला जोड जाणार ह्याची, हा असं होतं कॉस्टिंग.
हं. दहा हजारला जोडी. बरं, बरं. एक म्हणजे वीस हजार रुपयाला जोडी झाली. बरं. मग एवढे वीस हजार रुपये जोडीचे पक्षी घेणारी हौशी मंडळी आहेत का?
खूप आहेत, खूप आहे.
बरं.
आज मी मला मागणी आहे पण मी मला देऊ शकत नाही, पुरू शकत नाही, आपल्याकडं तेवढं ही नाही, म्हणजे प्रोडक्शन आहे तर खूप म्हणजे कमी राहतं याचं.
हं.
एक मादी साधारण नऊ अंडे घालती, ते बारा इथले, मग त्या नऊ अंड्यामधनं कसं होतं, पिल्ली निघताना सात आठ निघतात, त्यात एका दुसरं कुठं तरी अडचण तर पाच ते एका एका मादीपासून पाच ते सहा पिल्ली चार महिन्याला मला सापडतात.
हां. हां. आता तुमच्या याच्याकडे तुम्ही गोठ्यामध्ये ही सुद्धा पक्षी आणि आपलं देशी पण पक्षी आहे, देशी दोन्ही सांभाळताय.
हां हां.
मग ब्रिडिंग म्हणजे खाऊ खाद्यामध्ये याचं मग कशी काळजी घेतात?
ह्याला सेपरेट म्हणजे खाद्य घातलं जातं ह्याला, म्हणजे एक तासभर सकाळचा जो वेळ असतो ना ह्यांना त्यांच्या केजमध्ये हा सेपरेट खायला घालून मग सोडलं जातं.
हां.
ह्याला खायला घालतो किंवा संध्याकाळी कोणताना ह्याला परत लसूण दिला जातो आठवड्यातनं.
बरं, बरं.
हा लसूण लसूण लागतो ह्यांना, हीट राहते शरीरात, कारण हीट असलं तर तो गरम राहायला पाहिजे पक्षी, त्यामुळे आपण ह्याला लसूण देतो.
याला पक्ष बरं. बरं. हं. हं.
कोथिंबीर देतो जेणेकरून आजारी पडू नये.
हं.
म्हणजे आपल्या घरातले जे वेस्ट जे पालेभाजी आपण काय जरी असले ना का आपण आपण देतो ह्यांना, काय अडचण येत नाही, असं असतं ह्यांचं.
बरोबर. अंडं सोडून तुम्ही ते दोन्ही पदार्थ.
हा अंड देतो म्हणजे ही देतो, म्हणजे परत मोड आलेले धान्य देतो आपण, त्यात ओले शेंगदाणे भिजून शेंगदाणे दिले जातात.
बरं.
हां, शेंगदाणा पण म्हणजे पाहिजे ह्यांना, गरजेचं आहे. ऑइल म्हणजे ह्याच्यासाठी, कारण ह्याचं तेवढं रखरखाव ठेवावं लागतं ह्याचं, कारण म्हणजे अजून हा पक्षी डेव्हलप व्हायचा आहे अजून तुम्हाला.
बरं. हं. याची मूळ जात कुठली याची?
ही तामिळनाडू केरळ, केरळचं सेलममधलं आहे, तिक तिकडची येते केरळ आणि तामिळनाडू साप सापडते प्रमाण.
तामिळनाडू, केरळ. बरं, बरं, बरं. अजून किती डेव्हलप होणार आहे मग तुम्ही आता?
अजून हा चार बोट वाढेल अजून साहेब.
बरं.
हा, आणि अंगात अजून भरणार आणि तेल सगळ्यात ह्याचे तेल अजून एक एक फूट वाढेल तेल अजून.
बरं.
हां, म्हणजे टेल मार्किंग जास्त असतं यांचं.
उंची किती होईल साधारण?
उंची ही चू आत्ता हा चोवीसच्या आसपास आहे, तर हा जवळजवळ अजून एक तीन चार इंच वाढतो साधारण.
बरं, बरं.
हां, म्हणजे वीस चोवीस म्हणजे दोन फुटाच्या प्लस करतो जवळजवळ.
बरं.
हां,
आणि टेल पण इथून डोक्यापासून टेलपर्यंत?
तशी लांबी जास्त येईल पण साहेब टेलच दोन फुटाच्या राहते नुसती.
नुसती शेपटी?
हां, शेपटी दोन फुट, आता ही एक फूट प्लस करते आपली, अजून एक फूट करेल हे.
बरं. बरं, बरं.
हां, टेल मार्किंग हे.
मग ते सेल म्हणजे हे होतं.
हा, मग जेवढं त्याचं टेल असं फुगारा दिसेल ना तेवढं ह्याची किंमत वाढते. हे जे जर तुम्ही जर नीट सर्च करा तर ह्याची किमती पन्नास ते साठ साठ हजार किंमत आहे कोंबड्यांची.
हां. एका पक्षी?
हा, ह्याचा व्हाईट कलर जर असला ह्याच्यातला फुल व्हाईट तर ही पन्नास साठ हजार खाली पक्षी येत नाही साहेब.
हं, हं.
एक नर नर फक्त घ्यायला गेलं तर पन्नास साठ हजार येत नाही.
बरं. बरं, बरं, बरं. याला तर आप- आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठल्या भागात जास्त मागणी हो? तुम्ही आता बरेच दिवस झाले हे विदेशी पक्षी सांभाळता.
हा, ह्याला साहेब पुण्यात जातो आपला, मुंबईत जातो, हा कोल्हापूर गेलेला आहे, सांगली, म्हणजे हे जे वर्ग वेगळा आहे तो.
बरं.
मी मध्ये मी आमचे मित्र जतला आहेत, त्यांनी कांबळे म्हणून आहे सुशील कांबळे, तो पण त्यांनी पण नेलेत, म्हणजे हे आपल्या आपल्याकडनं आपण त्यांना दिलेत, पुरवलेत, अशा पद्धतीचं ह्याचं.
बरं. हां. हं, हं, हं. हं.
परत ह्याला आपण सर्दी होणे म्हणून थोडं म्हणजे लिव्हर टॉनिक आपण देतो ह्याला, म्हणजे त्याचं ही रा चांगलं राहावं म्हणून त्वचा, किंवा सर्दीसाठी अँटीबायोटिक एक आठवड्यात एक दोन दिवस अँटीबायोटिक, किंवा मग आलं लसूण पेस्ट करून त्यात टाकायचे पाण्यात, जेणेकरून अँटीबायोटिक म्हणजे नैसर्गिक पण असं, म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी.
बरं. हां, हां, हां.
सर्दी हा प्रॉब्लेम असतो थोडा आहे ना, तेवढं थोडं लक्ष द्यावं ह्या थंडीच्या दिवसात.
हं.
बाकी तर मग वेळेस तो काय अडचण येत नाही.
आता ह्या पक्ष्यांच्या अंड्यामध्ये ना आपल्या रेग्युलर अंड्यामध्ये कसा फरक असतो?
नाही फरक खूप साईजला, असं सेम साईजला राहील तुमचं, चवीला बी नाही फरक आहे, पण ह्यांचं म्हणजे जास्त मागणी हे जी ह्याला चालली, म्हणजे आपल्याला उत्पादन कमी आहे आणि ह्यांचं दिखावपणा जास्त आहे.
बरं. बरं. फक्त उत्पादन कमी अंड्यांचं. हं.
आता त्यामध्ये तुम्हाला तो तो छोटा क्रॉस झाले तर कसं दिसतंय पिल्लू साहेब.
हां, हां. दिखाऊपणा जास्त असल्यामुळं मागणी जास्त आहे.
हा, त्याची मागणी खूप आहे ह्याला. हां, चांगली मागणी आहे ह्याला.
हं. मग तुम्ही आणताना मग लहान पिलं आणता का?
हे आणताना आपण एक चार महिन्याचं आणलं होतं हा असताना, मग त्यावेळेसच आपण बारा हजार ते दोन हजार ट्रान्सपोर्टला हा घेतला होता आणि मग आधी पाच पाच हजार आणले होते.
हां, हां. बरं. हां.
मग आता इथे येऊन ते डेव्हलप झाले.
हं.
ह्याचं मोठा अडल्ट घ्यायला गेलं तर पंचवीस तीस, म्हणजे ह्यांची भाषेत थाउजंड म्हणजे तीस के वीस के के मध्ये भाषा बोलतात.
बरं.
मग आपण व्हॉट्सअप टाकलं तर वीस के पंचवीस के तीस के, आणि बार्गेनिंग नाही, त्यांनी सांगितले तर आपण इथनं पेमेंट पाठवायचा आपल्या माल पोचवतो.
बरं, बरं. हां. हां. हां, हां. बरं. ऑनलाईन सगळं व्यवहार होतो.
हा ऑनलाईन होतो, त्यात पण पार्ट्या ओळखीच्या पाहिजे, नाही तर फसवलं जातं पार्ट्यामध्ये, पैसा बी गेला सगळे, कारण त्यांची भाषा आपल्याला कळत नाही, आपली भाषा त्यांना कळत नाही, असा प्रॉब्लेम येऊ शकतो बाहेरनं.
बर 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 त्यांना कळत नाही, बरोबर.
मग त्यामुळं ते ज्या पार्ट्या आहेत आपल्या संबंधमधल्या ज्या ओळखीच्या पार्ट्या, मग त्या तुम्हाला हंड्रेड पर्सेंट माल व्यवस्थित पाठवतात.
हं.
म्हणजे
आता याची काळजी काय घेता तुम्ही? आता सगळं तुम्ही सगळं सांगितलं, लसूण पेस्ट वगैरे, इतर अजून काळजी काय घेता?
असं विशेष काय नाही, फक्त याला अँटीबायोटिक हे वेळ देणं किंवा सर्दी झाली तर लक्ष राहिलं पाहिजे.
बर.
सकाळ संध्याकाळ आपल्याला ह्याच्याकडे बाबा काय व्यवस्थित आहे का, पक्षी मौन आहे का, ह्या गोष्टी आपल्याला बघावं लागतात छोट्या मोठ्या.
हं. आता सकाळी तुम्ही त्याला वेगळं खाऊ घालून पुन्हा सगळ्या इतर पक्ष्यांवर सोडता आणि रात्रीच्या वेळेस मग?
सोडून देतो असं म्हणजे. हां हां तो सेपरेट, त्याचा केज सेपरेट आहे. ही दोन मादी नर एक सेपरेट केजमध्ये जाते, ती कोणाच्यामध्ये मिक्स होत नाहीत, त्यांचा त्यांचा केज वेगळा, ते दुसरं कोणाला घेत बी नाही जवळ ते आणि राहत बी नाही, ती त्यांच्या त्यांच्या ब्रीड बरोबर राहतात ते.
बर बर
असं होतं.
फक्त दिवसभर फक्त एकत्र.
फिरतो आपलं ठेवतो थोडं फिरतो, पण असं म्हणजे तोवर तो तो बाहेर ठेवतो आपण जाळीच्या.
हं.
आज रेल्वे असल्यामुळे थोडं आपण आत ॲडजस्ट केले, पण त्याला सेपरेट ठेवतो आपण, मिक्सिंग नाही करत म्हणजे पक्षामध्ये, तेव्हा त्याची क्वालिटी.
हां.
आता तुम्ही पिल्ली जर त्याची बघितली तर हेवी क्वालिटीमध्ये, आज ती पिल्लीची टेल आत्ताच त्याची टेल नाही आलं तर नाही म्हणलं तर सहा पाच पाच सहा सहा इंच टेल आहे त्या पिल्ल्यांची आत्ताच.
पिलांची.
आज अजून ती पिल्ली दीड महिन्याच्या ते दोन महिन्याच्या आतच आहेत, दीड महिने ते दोन महिन्याच्या कालावधी असेल, दोन महिन्याच्या आतली, तर त्यांची टेल मार्किंग जबरदस्त आली.
बर बर.
त्याचे कलर आता ह्या माद्याचे दोन कलरमध्ये आलेत, एक नराचा कलर गेले, एक व्हाईटमध्ये आले आणि एक तांबडा कलर, असं म्हणजे पाच कलरचे पाच पिल्ले आहेत ती.
हं. हं. बर
मग त्याची मागणी होणार आहे ती पिल्ली आत्ताच मला त्याची चौकशी करतात. मी मी म्हणलं अजून थांबा, कारण ट्रान्स मला लांब पुन्हा मागणी लांब नसते.
बर
ट्रान्सपोर्टला जेव्हा पक्षी पूर्ण तयार होईल तेव्हा आपण ट्रान्सपोर्ट पाठवतो.
बरोबर आहे.
रेल्वेनं आपण इथं कुर्डवाडीमध्ये बुकिंग देतो, कुर्डवाडीमधून पुण्याला जातो किंवा मुंबई इथनं जातो माल आपला बॉक्समध्ये पॅक करून आपण.
हं. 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 आता आपले देशी किंवा बॉयलर कोंबडी असतात त्यांना तुरा असतो, हे जर आता तुरा सगळं असं.
ह्याचा असा लेवल असतो गोल, म्हणजे असा राऊंड शेपमध्ये सेप असतो होता तुऱ्याचा, म्हणजे यांची मादी पण बघितलं तुरा असं तुम्हाला दिसणार ना, असं सेप असा सेपच आहे तुरा त्याचा, म्हणजे असं राहतं तो
बर. हां हां. सेपमध्ये हां. हं, हं. फक्त याचं वैशिष्ट्य की टेल वगैरे म्हणजे शेपूट.
टेल लॉंग दिसायला असं जेव्हा तू फिरतो ना असं म्हणजे भारदस्त दिसतो.
हां हां
अजून एक सहा महिन्यात अजून भरील ना तेवढा अजून भारदस्तपणा वाढणार त्याचा, म्हणजे असं गरुड कसा उभारतो तसं उभारतो ते, म्हणजे असं म्हणजे ह्याचं भारदस्तपणा राहतो तो.
हां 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 हां. त्यामुळे याला मागणी जास्त.
हा मागणी जास्त आहे याला.
तुम्ही आता विदेशी पक्षी पालन करताय, कोंबडे किंवा कोंबड्या वगैरे सगळं, समाधानी आहात का?
हां सिल्की, हां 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 समज आहे की साहेब.
बरं.
हां
वेगळी ओळख तुमची एक निर्माण झाली.
हा, कारण ही व्हरायटी नाही आहे आपल्याकडं.
बरं.
मुंबईमध्ये मोजकी लोक सापडतील तुमचं.
किती वर्ष झाले करताय तुम्ही?
मी ह्या म्हणजे ह्या धंद्यात साधारण चार पाच वर्षापासून आपण हे म्हणजे फॅन्सीमध्ये आहे, पण ह्याच्या अगोदर आपल्याकडे देशी वगैरे आपण सांभाळायचो, पण फॅन्सीमध्ये पाच वर्ष झालं.
बरं, फॅन्सीमध्ये.
फायटर
देशीतलं उत्पादन आणि आता फॅन्सीतलं उत्पादन काय?
ती कसं आहे साहेब, ती पन्नास विकल विकलं आणि ही एक विकलं तर फरक एकच आहे, म्हणजे तेवढा पैसा येऊन जातो एकामध्ये.
हां. याला खानपान जास्त आहे ना?
हा ना, पण पैसा बी त्याच पट्टीत आहे साहेब.
बर
खानपान जास्त म्हणजे काय एखादा अंड साहेब, आणि बाकी काय आपलं रेग्युलर घरचं असतं तेच असतं.
बर बर.
हां, आणि थोडं आपण आहे ना म्हणजे ग्रोथसाठी लहानपणी पिल्यांना मॅश स्टॅटर स्टार्टर वगैरे देतो, आणि नंतर मग फिनिशर म्हणून असतो, अंड्याचं कवच बनणं, अंड्याचं प्रमाण वाढण्यासाठी फिनिशर देतो यांना, आपलं सॉरी लेअरचं खाद्य देतो अंड्या घालण्यासाठी.
हं. बर. हं, हं. बर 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 बर.
हां, त्यामुळं अंडे पण प्रमाण चांगले येतं आणि पक्षी चांगला राहतो एकदम म्हणजे.
हं.
टाक.
तर मंडळी आपण पाहिलं कुडवाडीतील हे श्रीकांत मोरे काका गेल्या काही वर्षांपासून विदेशी आणि फॅन्सी पक्षी कोंबडा कोंबडी पालनाचं काम या ठिकाणी करताय. parrot beak long tail नावाचा हा पक्षी तामिळनाडू सेलम या भागातून त्यांनी या ठिकाणी आणला आहे आणि याचं ब्रिडिंग तयार करून त्या ठिकाणी लहान लहान पिलं विकण्याचं काम आता श्रीकांत मोरे काका करताय. श्रीकांत मोरे काकांकडे काही पूर्वी काही काळ त्या ठिकाणी देशी पक्षीपालन त्या ठिकाणी होतं, बॉयलर असेल, देशी असेल, पण ते बंद करून आता श्रीकांत मोरे काका पूर्णपणे या विदेशी आणि फॅन्सी पक्षी पालनामध्ये त्या ठिकाणी उतरले आणि आज ते समाधानी, कारण हा विदेशी पक्षी आहे, फॅन्सी पक्षी आहे. ज्यांच्या दारामध्ये हे पक्षी असतात त्यांचं दार त्या ठिकाणी शोभिवंत दिसतं असंही या ठिकाणी मानलं जातं. काका, तुम्ही ज्यांना ज्यांना आतामध्ये दिले त्यांचं काय आउटपुट आलं?
खूप रिव्ह्यू चांगला आहे, एवढे माणसं खुश आहेत ना साहेब.
बर
नवीन काय आणलं का पण फोन असतो साहेब, आता काय नवीन देऊ शकता का तुम्ही?
हां
मग आता मला नवीन लॉट आलाय ब्रह्म ब्रह्माचा, पण माझ्याकडे आल्यावर लॉट मी सेट करून देतो, पंधरा दिवस आपल्यावर ठेवतो, तो लॉट पूर्ण सेट झाला पाहिजे आणि नंतर मग तो सेल आउट करतो.
बर
म्हणजे असं आणलं का द्यायचं, कारण तो एक जर्सन होतो लॉट बाहेर आला तर.
बरोबर हां हां हां
तोवर तर आपलं ब्रिडिंगचं आता ब्रिडिंगला पिल्ले आहेत पण छोटे आहेत आता, ते माझ्याकडे जे लॉट आहे ते पंधरा दिवसाचा लॉट आहे, ते छोटे आहेत, पण आता हा लॉट हा ब्रिडिंगचा आहे, आपण हा देऊ शकतो.
हां
म्हणजे ह्याचा लॉट वातावरणाची इथे साहेब आणल्या आणल्या थोडे दिवस, पण एकदा सेट झाला किंवा आता ही मला त्रास झालाय पण माझ्यापाशी जी पिल्ली निघली ती कोणाला त्रास होणार नाही, तो बेनिफिट त्या पिल्ल्या त्याचा हा होणार आहे, कारण ती माझ्या वातावरणात तयार झाली, आपल्या इथे जन्मली, ती पिल्ली इथं त्रास देत नाहीत.
म्हणजे वातावरणाची काय अडचण येत नाही यांना? बर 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 हां बरोबर
मला जो त्रास झाला तो माझ्या कस्टमर त्रास होत नाही, कारण तो मी माझ्या वातावरणात तयार झाली, आपली सवय लागली सगळ्या गोष्टीची, त्यामुळे लोकांना त्रास होत नाही.
बरोबर.
म्हणजे माझे कस्टमर सॅटिस्फाईड आहेत. आज मी तुम्हाला तर वाटल्यास त्यांचे नंबर देऊ शकतो की बाबा तुम्ही ह्यांना विचारा, बोरे साहेबांनी एवढं तुम्हाला पिल्ले तेव्हा ह्यांचं रिझल्ट कसा आहे, पिल्ले कसे आहेत, एकदम माणूस सॅटिस्फाईड आहे आणि व्यवस्थित सगळे त्यांच्याकडे आज ब्रिडिंग.
बर किती पक्षी आतापर्यंत विकले गेले असेल अंदाज?
आता कमीत कमी माझ्याकडे साहेब आज सत्तर ते ऐंशी पिल्ले आपण ब्रह्माचे आज दिलेत, फॅन्सीमध्ये ब्रह्मा कोलंबियन ब्रह्माचे आपण पिल्ले दिली लोकांना, त्यात ब्रह्म मागणी वाढ झाली आज.
फॅन्सी हां म्हणजे लोकांची मागणी वाढायला लागली.
म्हणजे माझ्याकडे आज म्हणजे अशी वेळ आली की माझ्याकडे पेरेंट स्टॉक सुद्धा नाही लोकांनी, नाही द्यावंच लागते साहेब, तुमच्याकडे आहेत, तुम्ही मोठे करता, तुम्ही द्या आता स्टॉक, असं पण करून लोकांना आज मला म्हणजे द्यावं लागलं, अशी परिस्थिती झालेली आहे.
बर हां बरं बरं. तर मंडळी आपण पाहिलं या ठिकाणी फॅन्सी पक्ष्यांना श्रीकांत मोरे काकांमुळे त्या ठिकाणी चांगले दिवस आले असं म्हणलं तरी मंडळी फारसं वावगा ठरणार नाही, कारण महाराष्ट्रामध्ये आता आणि कुडवाडीसारख्या सोलापूर जिल्ह्यातील कुडवाडीसारख्या शहरामध्ये फॅन्सी पक्ष्यांची मागणी त्या ठिकाणी वाढायला लागली आणि ही सगळी किमया त्या ठिकाणी श्रीकांत मोरे काकांनी मंडळी या ठिकाणी करून दाखवली. मंडळी, देशी कोंबडी पालनापेक्षाही हा व्यवसाय सोपा वाटतो, पण त्या ठिकाणी ह्या व्यवसायामध्ये जर पूर्णपणे उतरलं तर हा व्यवसाय सोपा आहे. श्रीकांत मोरे काका स्वतः शेतकरी, त्यामुळे एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला मंडळी कधी त्या ठिकाणी फसवू शकत नाही आणि त्यामुळेच श्रीकांत मोरे काका ह्या परिसरामध्ये फॅन्सी पक्षी विकणारे मोरे काका, विदेशी पक्षी विकणारे मोरे काका म्हणून या ठिकाणी नावारूपाला येत आहे. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.